इकडे गेला. हा, त्याला ब्राईटनेस वाढव की हे करा की.
ब्राईटनेस वाढवला आहे.
ब्राईटनेस नाही हो का?
ओके.
कमेंट्स करा.
तुला तुला चांगलेच मागवले मी आणि कोण नाही बोली ना.
<laughs>
इथंच तर लावून लावून.
आता काय ठेवतो नाही नाही
मग खा तू.
हा, मी खाणार. मी बनाने नाही.
याहो आमच्या लायूला याहो, याहो आमच्या लायूला या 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 लायूला या लायूला या पटा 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 लायूला या लायूला या लायूला या पटा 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 लायूला या लायूला या.
इथे टाकू नको सगळं. हे गाणं.
नमस्ते. आता दोन व्हिडिओ पोस्ट केले आहेत, नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील Nitesh parab चॅनलवर. आ,
नमस्कार.
नमस्कार, Nitesh parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आता असेच पटापट पटापट वाढत जावा. Direct fifty, direct two hundred, direct तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार असे व्हा पटापट. आम्हाला सपोर्ट करा आणि आम्हाला जास्तीत जास्त करा सबस्क्राईब, लाईक करा आम्हाला. नमस्ते सर्वांना, नमस्ते. Nitesh parab चॅनलवर तुमचा मनापासून धन्यवाद. Thank you so much. नक्की बघा आमचे व्हिडिओ, तुम्हाला आवडतील. आमचे व्हिडिओ आहेत कॉमेडी, नक्की बघा.
आता व्हिडिओ टाकलेलं काय आलं नाही.
<laughs> आले. नमस्ते नमस्ते. जय जिजा, जय शिवाजी, जय शंभूराजे.
नमस्कार नमस्कार.
दादा ताई नमस्ते नमस्ते.
काय नाव आहे तुमचं?
लाईक पण केलेले आहेत नवनाथ सर.
नमस्कार सर, नमस्कार. झाला का चहा वगैरे?
व्हिडिओले.
स्वागत आहे लाईव्हवर.
वा, नमस्ते नमस्ते दादा, नमस्ते. नक्की बघा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील.
तुम्ही सबस्क्राईब नाही केले अजून आमच्या चॅनलला, आमचे व्हिडिओ नक्की बघा, कमेंट्स करा व्हिडिओवरती. सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आमचे व्हिडिओ. नका असं करू.
तिकडे आहे ना.
आला पेला टाकी टाका मला.
नमस्ते नमस्ते सर्वांना, नमस्ते. Nitesh parab लाईव्हवर मनापासून धन्यवाद सर्वांना. या या फटाफट बोला आमच्याशी. आमचे चहा पाणी झाले, तुमचे झाले का? हो हो, चहा पाणी वगैरे झालं. आत्ताच आम्ही चहा केले, जस्ट चहा झाले आहे, थोडा वेळ झाला आमचं. त्याच्यानंतर दोन व्हिडिओ टाकलेत, नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील. दोन व्हिडिओ टाकले आहेत आत्ताच, बघा नक्की
नवनाथ भाऊ, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नाही केलं तर नक्की करा.
आणि कमेंट करून सांगा आम्हाला व्हिडिओ कसे आहेत.
चुकून टाक, चुकून टाक.
व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून.
शेअर करा आमचे व्हिडिओ.
हो हो हो. नमस्ते नमस्ते सर्वांना. या आमच्या लाईव्हवर फटाफट फटाफट. तीन लोक आले आहेत, आमचे फ्रेंड तीन जण आले आहेत. नक्की बोला कसं आहे सर्व. लय डेंजर आहे माझं, लय म्हणजे लय. Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत.
चॉकलेट अटकले का दाताला? इकडे अटकले बघ सर, माझ्याने काढ, बोटाने काढ. इकडे खालती खालती दाताला. ठीक आहे, काढ ये.
नमस्ते, आमची चहा वगैरे झाले आहे. तुम्ही कसं चाललंय सगळं? कोणीतरी या पटापट बोला आमच्याशी, पटापट बोला कोणीतरी या.
पुरुषांना माहेर नसते.
चोरी चोरी येते.
<laughs> पुरुषांना माहेर
चोरी चोरी
बघितले व्हिडिओ,
नसते. बघितले बघितले, वा वा वा,
बघ ना, त्याचं चोरी चोरी येते. हाती चोरी चोरी येते.
नक्की बघा.
बघितले ते व्हिडिओ.
नमस्ते नमस्ते आदरणीय दादा ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
नमस्कार सागर भाऊ, श्री स्वामी समर्थ,
असं फील नाही येणार असं परत परत.
श्री स्वामी समर्थ. सागर भाऊ नमस्ते. बघा व्हिडिओ टाकल्यात आता, दोन व्हिडिओ टाकल्यात, नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
श्री स्वामी समर्थ भाऊ.
आता जस्ट दोन व्हिडिओ टाकले आहेत, दोन like, thank you thank you so much. दोन लाईक केले आहेत आदरणीय दादा ताई. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ सर. <laughs> क्या लग रहा है, हाँ क्या लग रहा है, सुपर सुपर हिट.
अरे आओ
क्या लग रहा है, सुपर सुपर हिट.
सीमाताई, नमस्कार नमस्कार सीमाताई, स्वागत आहे स्वागत आहे सीमाताई.
नमस्ते नमस्ते सीमाताई, नमस्ते.
झालं का चहा वगैरे सीमाताई? कशा आहात तुम्ही?
नक्की आता दोन व्हिडिओ पोस्ट केल्यात, नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
नक्की आम्ही आमच्या चॅनलचं नाव आता नक्की ठेवणार आहे, Nitesh parab काढून नक्की करणार आहे.
नक्की नक्की.
नक्की चॅनल बघा.
कविश
ये कविश अरे तू इकडे
हो झाला चहा पाणी. हो आमचा पण झाला चहा पाणी.
कंटाळा येतो सीमाताई, लाईव्ह वर कोण येत नाही ना, कंटाळा येते.
काल आलेले.
तिकडे इकडे तीन आणि त्या साईडला दोन, पाच झाले.
लाईक करा, लाईक करा, लाईक सीमाताई लाईक करा.
लाईक दोन झाले आहेत, तीन तीन लाईक झाले पाहिजे. असेच माणसं वाढत राहणार. शंभर झाले तर शंभर like. Like done, thank you.
Thank you, thank you सीमाताई.
अजून झालं नाही लाईक होणार आता. असं मार डोक्यावर. हा वा वा, धन्यवाद. छान, खूप छान. हा बदामाचा <laughs> टॅटो, अरे वा वा, म्हणजे Video बघून आला.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much. बाकी आमचे बघा ट्रेनमधला पण व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडेल. हा हा वा वा वा, मालिश किती मस्त होत आहे. Super, thank you so much and very very nice. मालिश केल्यामुळं किती छान वाटतंय त्याला मालिश. हा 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 हा, असं बसल्याने फायदा असतो. तुम्ही पण बसा असे बघा, फायदा असतो असं पुढे बसल्याने. काय नाही काय मालिश होत असते, मग जरा बरं वाटतं. वा वा वा. अरे केस केस गेले ते दाखवू नको, तिकडंच केलं तर कसं होणार? ते संपले आहेत आता.
गेले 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 गेले
अरे गेले गेले गेले, अरे रंगवला रंगवला,
गेला बुवा केस.
गेले चंपू. काही छान आहे बदामाचा टॅटो. नमस्ते सर्वांना, नमस्ते. सास आतमध्ये घ्या, सास बाहेर सोडा. सास आतमध्ये घ्या, सास बाहेर सोडा. सास आतमध्ये घ्या,
आता आम्ही एक व्हिडिओ काढणार आहे स्वतःचा शॉर्ट व्हिडिओ, नक्की बघा लाईव्ह झाल्यावर.
सास आतमध्ये घ्या, सास बाहेर घ्या. सास आतमध्ये घ्या, सास बाहेर घ्या. आतमध्ये घ्या, बाहेर घ्या. ह्या ह्यानी काय होतं, आपला श्वासोच्छ्वास चांगला होतो. म्हणजे जी हवा घेण्याची प्रक्रिया असते ती चांगली होते प्रक्रिया. हवा घ्या, सोडा. हवा घ्या, सोडा. शुद्ध हवा. हवा घ्या, सोडा. आतमध्ये हवा घ्या, सोडा. चार जण आले होते. लाईक काय झालं नाही, तीन दोनच लाईक झालेले आहेत. तीन लाईक कम्प्लिटली नाही झालेले आहेत. पण आ रहा है, आ
दादा खूप आली.
टे to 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 टा टा रा रा रे टिरी टिरी टा. वा, ओ ओ छान छान, किती छान छान, वा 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 वा. ये तो ये कौन है?
कोई नहीं,
ये कौन आया इतना बड़ा, इतना बड़ा कौन आया जो मुझे देख रहा है पीछे से?
कोई नहीं, कोई नहीं है.
वो
किती मिनिटं झाले लाईव्ह?
तेरा. ओके. नमस्ते, Nitesh parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. नक्की आमचे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतील. आत्ताच टाकलेले आहेत, दोन दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की बघा, तुम्हाला लय आवडतील. त्याच्यामध्ये काय असं आहे बघण्यासारखं, नक्की बघा व्हिडिओ. व्हिडिओ बघितला तर तुम्हाला हसायला येईल, हसायला येईल, हसायला येईल, नक्की बघा.
रडायला येईल, रडायला येईल, म्हणजे हसून हसून रडणार तुम्ही. चला आता लाईव्ह ठेवतो आम्ही.
चला बाय बाय. लाईव्ह आता ठेवत आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद. Thank you, thank you so much. शुभ thank you. नमस्ते नमस्ते नमस्ते. आणि आता मी लाईव्ह ठेवत आहे, त्यामुळे तुम्ही पण मनापासून सगळ्यांना लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. आता लाईव्ह ठेवत आहे.
थांबा का
आता लाईव्हवर जास्त कोण आलं नाही.
आले बघा योगेश भाऊ आले.
नमस्कार योगेश भाऊ, नमस्ते.
नमस्कार नमस्कार योगेश भाऊ.
आता मी लाईव्ह ठेवत होतो, तेवढ्यात तुम्ही आलात.
झाला का चहा वगैरे? लाईक करा लाईव्हला. व्हिडिओ बघा आमचे, आता पोस्ट केले होतो. बोलायला कोण येत नाही ना, मग आम्हाला झोपा येते.
मी आहे ना थोडं मला झोप यायला लागली आहे, डोळे बघा बंद होत आहेत माझे. जास्त वेळ असं असं ब बघितलं ना कॅमेऱ्यात तर मग असं असं होतं.
<laughs> आमचं थोडं बघून आम्हाला कंटाळा येते.
हां,
अरे हाय करतात आहे.
हाय हाय हाय, नमस्ते. हे बघा झोप येत होती मला, तेवढ्यात हाय तुमचा मस्तपैकी रेड कलर, गुलाबी कलर आहे ना, पिंक कलर ना, पिंक कलरचा हात दाखवला.
हम्म.
वा छान छान, सुपर सुपर से ऊपर. बघा पाच हजार.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्ह वर. प्लीज लाईव्ह वर नवीन असाल तर नक्की Nitesh Parab चॅनलला भेट द्या सर्वांनी.
भेटू नंतर मग.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की चॅनलला आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटले आमचे व्हिडिओ तुम्हाला. हसायला आला की रडायला आला, काय करायला आला नक्की सांगा, कमेंट्स करून सांगा. नक्की सबस्क्राईब करा Nitesh Parab चॅनलला, सपोर्ट करा नितेश Nitesh Parab चॅनलला.
Nitesh Parab चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की बघा आमचे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील, नक्की आवडतील, नक्की आवडतील.
काय म्हणले? भेटू नंतर मग. ओके ओके, नंतर भेटूया आपण, नंतर नाही भेटू शकणार आता, मोबाईल बंद झाला ना.
हां, ओके, नक्की नक्की. चला बाय. चला हा, बाय बाय सर्वांना.